जय उबाठा मोदींच गुणगान गात होते ते जरा मी तुम्हाला ऐकवतो एक शेणवर धरून चला सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत मोदी म्हणजे काय आहेत ना मोदी समोर बसलेले आहेत पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा तुम्ही आवाज येतोय नरेंद्रभाईना मत देत नाही तुमच्या भवितव्याला ना मत देत आहात तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात हे बघितलं आता बघितलं आता मोदीजींच्या नावाने खडे फोडणारे कोण सरडे रंग बदलतात पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आहे अरे काय बाप एक नंबरी बेटा दस नंबरी अरे रोज आरोप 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 अरे हा शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय तुम्हाला तेव्हा तेरा दिवसापासून पोटसूळ उठलाय